हा, अरे काय बेटा, मायला एवढा माझा अपमान करायला लागला तू.
तू फेकून तिकडे.
बाबा बाबा, चला, आज बाजार कमी भरल्यामुळं दसऱ्यातनी जरा कमीच बटन केलंय, त्याच्यामुळे लवकर या आणि जेवण करून जा. थोडंच आहे, उरणार नाही शेवटला, आहे का नाही?
याला पनवती लावतो रे सकाळ सकाळी, मला सांगा ना बेटा गावाने. अरे भरायला पोट तर भरून द्या ना म्हणा बेटा गरीबाला.
काय केलंय रे? अरे काय केलंय आता, आहे का?
अरे काय केलं, उठलं की सुटलं इथंच येतोय, उठलं की इकडंच येतोय माझ्यावर.
मला पार्सल दे, माझा मला जाऊ दे.
अरे तुला काय गाव जळालं का माझ्या मुळावर आलास बटे?
झालं, मला माझा डबा देईन जा तुम्ही. ए, कुठे डबा ठेवला बाय?
हा बापे, अरे कुशाल पनवती लावतो यार, उठलं कीच येतोय.
ए, डबा घे ना.
तर ते डब्यावर का तो डबाच आणलाय. आ ते रविवारी दिलं बाबा म्हणलं जाऊ दे, असं कुत्र्याला टाकूस तर जाऊ द्या म्हणलं, फेकून देऊस तर काय
अरे बारीक बारीक कुठे डबा ते? हा, ए, माइंड your language.
आ तसलं ते इंग्लिश हाण नको, माइंडवर लँग्वेज.
हा, बघ बरं ते किती बारीक डबा आणलाय, बघ ते डबा.
माझ्या तोंडापेक्षा हात जास्त चालतोय बघ. यायला आणलं डबे आणि बिबेच घेऊन यायला असं राहता का रे?
एवढा बारीक डबा आणलाय तरी बेटा तू हे करायला येडे.
अरे नाही सुपारी मेरी खोटं उपटणी की.
रिजवान, क्या बोल रहे, देख भला उसको उसको टिकाऊ क्या रे एक
हाँ, सही बोला हो,
हा हे मी खरं बोललो खोटं बोललो एवढं
बार.
सही बोला हो.
तू किसके तरफ से ऐसा कैसा?
मैं इसकी तरफ से दशरथ के. हाँ.
और हम कौन है?
त्याला कळायला ना यार, ते धांदीतला माणूस आहे ना, धांद्यावाल्याला काय त्रास आहे माहिती ना त्याला, काय आहे त्रास आहे ना त्याला.
आ, काय कळालं का? काय त्रास है अब? अरे इसको पैसे दे रहा क्या? मैं पैसे लेने दे रहे.
पैसे पहिले रोख देणं पडते.
काय सुबह सुबह जा रहा तो भला भी नहीं उन्हें.
हा सही आहे काय?
आता अब गिरायक जल्दी आता जरा थोडा. अरे आण रे इकडे डबा.
अरे पोट भरायसाठी आम्ही बटा सकाळी उठतो, ते करतो, कष्ट करून खाना जरा.
हा जाय रे, डब्यात टाक.
ती तिकडं फेक डाबा ते.
देख, छोटा डबा ना नहीं, ये बहुत बड़ा है क्या?
हाँ, सात आठ का बैठी का वो
हाँ
ए अरे कुठून आलं ह्याला लावा रे हाकलून,
इधर.
हा. अरे काय बेटा, मायला एवढा माझा अपमान करायला लागला तू.
तू फेकून तिकडं. काय अपमान रे बटे, उठलं की यायला लागला रोज धर्षण.
हा, कसा फेकला ते डबा बेटा?
जा बेटा, नाही तुला फेकीन उचलून त्या डब्यासारखं.
हे, मी येणार ना आता इथून पुढं, माझा अपमान व्हायला लागलाय.
उद्या अरे यायला लागला म्हणजे का तुला पत्र पाठवलं का कोणी?
ह्या पोराच्या समोर माझा अपमान व्हायला लागलाय, आता मी येणार नाही.
ग- माणसं त्या का अपमान अपमान करीन तुला मी.
अर मी आता येत नसतो तुझ्या घरी.
हा येऊ नको, येऊ नको, चल निघ.
माझा डबा फेकला ना तो.
निघ, कुठला रे तू?
हा, तुला बघायचं का?
हाल
हा,
हाल म्हणलं नेतलं तुला.
ए हिशोबात.
ए मी म्हणू नको, कवच्या मध्ये एका रट्यात तुला वाकडा करीन तीन जाग्यावर.
हा, तेच म्हणलं. अरे मला माझ माझ्या अंगावर लोखंड वाकड होतंय. एकावच्या विचार काय आणला तो? हा,
तू काय धर्मेंद्र आहे काय? लोकड वाकड व्हायला तुझ्या अंगावर लोहा पिक्चर मधला.
माझा डबा फेकला ना तो सरक रे.
जा जा तुला फेकी डाब्या सारखं.
मित्रांनो, ह्यानी माझा डबा फेकलाय. हे राहत नसतो आता संध्याकाळपासून. जरे लास्ट चान्स द्यायला तुला, हा टाक. हा
ये तुला हात जोडून सांगायला लागलो मी, गिऱ्हाईक चालू झालं माझं, मला गिऱ्हाईक बघू दे, तू जा.
हा हा
तुला पुन्हा माझ्या एकदा डोकं सरकलं ना तुझ्यावर, तोंडाचा भातच करीन बघ तुझा.
हा, असं आहे काय?
हो
आबा, त्याला समजून सांगा.
मला आबा तुला सांगन समजून, तू दसऱ्याच्या नादी लागू नको म्हणून. एकदा जाऊन विचार आम्हाला.
तू काय कर, घरी सांगून ये माझं भांडण करायला लागला म्हणून.
जा यार तू जा.
तुझा इमा काढला का? इमा इमा काढला का इमा?
हो मी म्हणलं कुठं काय तुझं?
<laughs>